नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अनिल बोरावके. माझा साई बालाजी ॲग्रो नावाने गुळ बनवायचा व्यवसाय आहे. माझं शिक्षण हे तसं तर इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे. इंजिनिअरिंग झाल्यानंतर दोन वर्ष जॉब केला, पण घरी शेती असल्यामुळे शेती रिलेटेड बिझनेस करायची खूप इच्छा होती. तर त्यामुळे आम्ही मग गुळ बनवायचा व्यवसाय निवडला, कारण घरी आमच्या इथं ऊसाचं प्रमाण जास्त आहे आमच्या एरियामध्ये, त्यामुळे गुळ बनवायचा व्यवसाय निवडला. गुळासाठी लागणारी गुळा ऊसाची जात आहे ती निवडताना शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस निवडावा लागतो, कारण की त्याच्यापासूनच गुळ तयार होतो. दोनशे पासष्ट वगैरे ह्या पण जाते, पण त्याच्यापासून गुळ तयार होत नाही. त्यामुळं आणि ते गुळा दोनशे पासष्ट हा आपला शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस वय झालंय कसं चेक, मॅच्युरिटी चेक करण्यासाठी ब्रिक्स मशीन म्हणून येते. ती ब्रिक्स मशीन मी माझी बहीण जपानमध्ये जॉबला आहे, मी तिकडून ती ब्रिक्स मशीन मला पाठवली. ब्रिक्स मशीनवरती आम्ही त्या ऊसाचा एक थेंब टाकून त्याची रिकव्हरी चेक करतो. रिकव्हरी अठराच्या वरती आली की मग आपल्याला कळते की बाबा तो ऊस तोडण्यालायकीचा झाला आहे का नाही झाला. जर का अठराच्या खाली असेल त्याची ब्रिक्स तर मग तो ऊस कच्चा आहे, त्याच्यापासून गुळ तयार होणार नाही. तर असे ऊस आम्ही घेतच नाही. असं ह्यानंतर आम्ही मग ऊस ऊस तोडायसाठी पण लोक माझ्याकडे लोक पण घेतलेले आहेत. जवळजवळ एक पंधरा एक लोक ऊस तोडायसाठी आहे. ऊस फार्ममधून कट करून आल्यानंतर आपल्या फॅक्टरीवरती येतो. फॅक्टरीवरती गूळ बनवण्यासाठी आपल्याला पहिल्या ऊसाचं क्रशिंग करावं लागतं. त्यासाठी क्रशर आहे आपल्याकडे. क्रशरमधून ज्यूस काढल्यानंतर तो कढईमध्ये शिजवावा लागतो. त्याला कहाली म्हणून पण म्हणतात, कोल्हापुरी पद्धत म्हणून आपले यूज करतो आपण त्यासाठी. त्यामध्ये गुळ शिजवताना त्यामध्ये आपण भेंडी पावडर टाकतो, चुना. आता भेंडी मिळत नाही त्यामुळे भेंडी पावडर यूज करावं लागते. आता चुना आणि भेंडी पावडर टाकल्यानंतर ऊसाची घाण वरती येते. ती घाण काढल्यानंतर एक प्युअर फॉर्ममध्ये असं क्रिस्टल क्लिअर असा ज्यूस ज्यूस राहतो. त्या ज्यूसाला जवळजवळ टू आवर्सपर्यंत बॉइलिंग केल्यानंतर एक बासुंदी टाईप पद्धत असते आपली. जसं आपण दूध आटवतो तशी बासुंदी तयार करतो, तसं टाईप टाईपच ऊसाच्या रसाला आटवावं लागतं. आटल्यानंतर त्याचा एक थिकनेसवरती त्याचा हे तयार होतो, गुळ तयार होतो. गुळ तयार झाल्यानंतर आपल्याकडे साचे असतात, एक किलो, अर्धा किलो, छोटे छोटे क्यूब आहे, गुळ पावडर पा छोटे छोटे क्यूब, ह्याच्यामध्ये त्या साच्यामध्ये गुळ भरून त्यापासून आपण गुळ एक अर्धा किलोवाले ढेप तयार करतो, पावशरवाले, एक किलोवाले छोटे छोटे क्यूब तयार करतो. आता गुळ पावडर तयार करताना त्याच्यामध्ये आपल्याला पावडर सुट्टी, गुळ सुट्टी सुट्टी सुट्टा करण्यासाठी त्यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकावा लागतो, त्याशिवाय ते गुळ पावडर होत नाही. आणि मोलेसिस जे लिक्विड म्हणून, लिक्विड जेगरी म्हणून म्हणतात त्याला आपण, लिक्विड जेगरी हे गुळाच्या आधी असतं, एक हनी टाईप लिक्विड असतं, ते ते करतो आपण. मार्केटिंगसाठी मी स्टार्टिंगला भरपूर प्रमाणात लोकल मार्केटवर डिपेंड होतो. भरपूर प्रमाणात त्यामध्ये हे पण आलं, कष्ट पण घ्यावं लागले. स्टार्टिंगला काही काही लोकांनी गुळ घेतला नाही, कारण की ब्रँड नवीन होता, त्यांचा विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांनी घेतला नाही. दोन एक महिने त्या दोन एक वर्ष त्यामुळं अपडाऊन अपडाऊन बिझनेसमध्ये भरपूर उतार चढाव आले. त्याच्यानंतर मग आम्ही रिलायन्समध्ये पण अप्रोच केलं. रिलायन्समध्ये अप्रोच केल्यानंतर तिथं पण जॉईन व्हायला कमीत कमी दोन वर्ष लागले. त्यांची लॅब टेस्टिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दोन वर्ष निघून गेले.
दोन वर्ष निघून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला अ, त्यांच्या ब्रँडच्या अंडर घेतलं. त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे गुड लाईफ म्हणून. गुड लाईफच्या अंडर त्यांनी आम्हाला घेतलं. त्यानंतर आम्ही मग रिलायन्सला गुळ पावडर, गुळ, नगेट्स हे सगळे त्यांच्या ब्रँडच्या अंडर पुरवतो. पॅन इंडिया पूर्ण आत्ता सध्या अ, मी गुळ पुरवतो. तसेच पुण्यामध्ये अ, बालाजी ट्रेडर्स म्हणून आहे मार्केट यार्डला, बालाजी ट्रेडिंग कंपनी आहे, चौधरी ट्रेडिंग कंपनी, जे लोकल मोठे मोठे होलसेलर आहे त्यांना पण मी गुळ देतो. तसंच मी गुळ आत्तापर्यंत मी अ, कुवेतला पण एक्सपोर्ट केला आहे. परत अ, दुबईचा जो दातार म्हणून ब्रँड आहे, अ, मोठे मॉलवाले जे आहे दातार म्हणून, त्यांच्या ह्यांना पण त्यांच्या पॅकेजिंगमध्ये पण आम्ही अ, गुळ त्यांना बनवून दिला आहे. स्टार्टिंगला पहिले दोन वर्ष तर माझा टर्नओव्हर अगदी म्हणजे बारा तेरा लाखाच्या दरम्यान होता. तिसऱ्या वर्षी थोडा अप व्हायला लागला जेव्हा मी लोकल मार्केटिंग चालू केली. चौथ्या वर्षी चांगला झाला आणि ज्यावेळेस मी रिलायन्सला जॉईन झालो त्यावेळेस टर्नओव्हर जास्त बूस्ट झाला. आत्ताचा रिसेंटली माझा turnover two point seventy five C आरपर्यंत गेलेला आहे. आणि आता नेक्स्ट इयरचं म्हणजे आता ते चालू होणार वर्ष आहे, त्या वर्षाचा माझा टार्गेट कमीत कमी four point five C आरपर्यंत आहे. हा बिझनेस उभा करताना अ, माझ्याकडे पण थोडंफार भांडवल होतं, पण त्याला जोड म्हणून मी घ घर शासनाची पी एम एफ म्हणून P M F M E म्हणून prime minister micro food processing scheme जी आहे गव्हर्नमेंटची, त्याच्या अंडर मी सेवन पॉईंट ट्वेंटी लॅकचं हे केलं होतं, मी प्रकरण केलं होतं. ते प्रकरण मला पस्तीस टक्के सबसिडी भेटली. माझ्यासारखंच तुम्हाला जर का बिझनेस उभा करायचा असेल तर तुमची जर का परत फेड करण्याची तुमची पात्रता असेल तर गव्हर्नमेंट तुम्हाला नक्कीच मदत करतं. जसं मी अप्रोच केलं, मला गरज लागली तसं मी अप्रोच केलं, डॉक्युमेंट गोळा केले, तसे तुम्हीही गव्हर्नमेंट एजन्सी असतात, गव्हर्नमेंटचे जे दिलेले नेमणूक केलेले साहेब लोक असतात त्यांना अप्रोच करा, त्यांना त्यांनी सांगितलेले डॉक्युमेंट त्यांना पुरवा. पण आणि माझ्यासारखं तुम्ही ते सगळं घेऊन माझ्यासारखं तुम्ही परत परतफेड वगैरे करून चांगलं उद्योजक बनू शकता.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.